Antarvali सराटीमध्ये आजचा पहिला दिवस आहे उपोषणाचा आणि दादा उपोषणाला बसलेले आहेत. महाराष्ट्रातला अनेक मराठा समाज अ, दादांना भेटण्यासाठी, दादांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पोहोचलेला आहे. महाराष्ट्रातून अनेक जण अ, सध्या Antarvali सराटीकडे येत आहेत आणि या संघर्ष योद्धे Manoj jarange patil यांना पाठिंबा देण्यासाठी आपण अ, पाहतोय की स्टेजवरती अ, काव्या सुद्धा आहे, कारण अ, दादांच्या सोबत, दादांच्या जवळ अगदी अ, म्हणजे ही अ, जिव्हाळ्याचं नातं जर बघितलं तर ही छोटीशी काव्या दादांसोबत गप्पा मारताना दादांना अ, या ठिकाणी आपण पाहतो आहोत. ही सर्व दृश्य Antarvali सराटीतली आहेत. सध्या आंतरवालीमध्ये अ, संघर्ष योद्धे Manoj jarange patil उपोषणाला बसलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण पाहतो आहे की अनेक जण सध्या महाराष्ट्रातून संघर्ष योद्धे Manoj jarange patil यांना भेटण्यासाठी पोहोचत आहेत आणि दादांशी संवाद अ, सुद्धा अनेकांचा होतोय. आणि दादांनी अनेकांना सांगितलं की अ, म्हणजे अनेक जण दादांना आल्यावरती बोलले की दादा उपोषण आता नको आहे, कारण अ, उपोषणापेक्षा तुमची तब्येत आम्हाला महत्त्वाची आहे. आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी आपण अ, पाहतो आहोत की अ, अनेक जण अ, दादांना भेटण्यासाठी, दादांच्या तब्येतीची काळजी अ, करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
अरे Manoj jarange patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती Shivaji maharaj की. अरे लढेंगे
हा जयघोष आहे Antarvali सराटीतला, कारण Antarvali सराटीमध्ये हे मराठ्यांची पंढरी आहे आणि इथं आल्यानंतर प्रत्येकाच्या दमण्यातलं रक्त सळसळायला लागतं आणि इथं आल्यानंतर याच घोषणा आपल्याला ऐकायला मिळतात.
आरक्षण आमच्या हक्काचं. अरे जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, Manoj तुम आगे बढ़ो, एक मराठा, जय जिजाऊ.
आजचा उपोषणाचा हा पहिला दिवस आहे आणि पहिल्याच अ, दिवसामध्ये प्रचंड गर्दी सध्या आंतरवालीकडे होताना आपण पाहतो आहोत. महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या प्रत्येकाच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठा समाजाच्या मनावरती अधिराज्य गाजवणारं नेतृत्व म्हणजे अर्थातच संघर्षयोद्धे Manoj jarange patil. आणि अ, Jarange Patil या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि उपोषणाला दादा बसल्यामुळे प्रचंड अ, महाराष्ट्रभर सध्या एकच अ, सध्या कमेंट येते, प्रत्येकाच्या मनामध्ये एकच हे आहे की अ, दादांनी उपोषणाला बसायला नको.
Jarange Patil तुम आगे बढ़ो, Manoj दादा तुम आगे बढ़ो, जय जिजाऊ.
तुमच्या आमचं नातं काय? लढाएंगे, जिताएंगे.
मग काय चाललं?
काय आणलं
हा
काय काय आणलं?
शिरपत साहेबांना भिसे, आमचे शिरपत साहेब आहेत काका, ते म्हणले भिसे साहेब आपले पाहुणे आहेत म्हणले. शिरपत साहेब सांगा, हे नाव सांग म्हणले फक्त ते कर्मचारी सेलगावचे.
कुठले? बरोबर.
मी म्हणलो बरं बरं. काका आमचे ते म्हणले भाऊ फक्त नाव इतकं सांग म्हणले, बाकी काय सांगू.
अच्छा. हं. सध्या आंतरवालीमध्ये ही सर्व दृश्य सध्या आंतरवालीतली पाहतोय. आंतरवालीमध्ये प्रचंड गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते आहे, कारण प्रत्येकजण या ठिकाणी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी आंतरवालीमध्ये येतो आहे आणि Antarvali आल्यामध्ये आल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये एकच आस आहे की या संघर्ष योद्ध्याचा त्याग, समर्पण लवकरात लवकर मार्गी लागावं, कारण ह्या योद्ध्यानं आमच्यासाठी, आमच्या समाजासाठी मोठा त्याग केला आहे आणि आणखी त्याग करायला लागू नये आणि यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर येत्या काळामध्ये इथल्या सरकारला सुद्धा ते दिवस म्हणजे नक्कीच तसं काही होऊ देणार नाही हा मराठा समाज आणि येत्या काळामध्ये या सरकारला सुद्धा त्यांची जागा दाखवली जाईल. कारण लोकसभेचा जर निकाल बघितला तर आत्ताच यांच्या झोपा उडालेल्या आहेत आणि विधानसभेचा ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस हा हे सरकार काय विचार करेल याच्याकडेही आपल्याला लक्ष आहे. कारण दादांनी वारंवार सांगितलंय की मला राजकारण करायचं नाहीये आणि मी राजकारणाच्या हेतून कुठलंही काम करत नाही आणि दादा कुठल्याही पक्षाचे नाही आहेत. हे संघर्ष योद्धे मराठा समाजासाठी लढणारं नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाच्या सोबत संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज आहे. सरकार तुम्ही काय करणार तर मधात?
त्या कोपऱ्यात जाऊन तिथं ठेवून द्या.
मला जायचं मधात,
मला जायचं का?
तिकडून जावं लागेल. कधी आला?
कधीच आवाज दिला तुला.
बघितलं नाही.
हा, मला तुमच्याकडे चेहरा हे झाला.
हा
माझा हे चेहरा झालता, उतरला होता.
आलंय.
मी म्हणलं
मी ना नाश्ताच केला नव्हता, आत्ता नाश्ता केलाय आणि इकडे आलो.
आपला आल्याला आवाज दिला, चल म्हणलं मरा.
हा
आल्याला तुला म्हणलं चल, पण तू कुठे गेला? हे सगळे असले आलते लाईव्ह दिसत.
नाही, मी गेलतो ना.
ते दादा चेहरा कसं ते नव्याला फोन देतो, चल म्हणून.
नाही, त्यांना सांगितलं पण आलो आपण.
तुम्ही बा मी म्हणलं बांधलेले काय की
तुम्हाला त्या कोपऱ्यात चांगली जागा आहे.
दाखवलं.
इथं नसलं थांबायचं तर म्हणजे ह्या कॅमेऱ्याला अडचण येणार.
सध्या पाहतोय संघर्ष योद्धे Manoj jarange patil. आजचा उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवसामध्ये दादांना भेटण्यासाठी अनेक मराठा बांधव या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आपण सर्व जे दृश्य आहेत हे पाहतोय Antarvali sarati इथून आहेत. संघर्षयोद्धे Manoj jarange patil यांना भेटण्यासाठी महाराष्ट्रातून अनेक मराठा समाज या ठिकाणी पोहोचत आहे. उपोषणाच्या या पहिल्याच दिवशी प्रचंड गर्दी सध्या Antarvali मध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. Manoj jarange patil आणि त्यांचे सर्व समर्थक सध्या Antarvali मध्ये आलेले आपल्याला दिसत आहेत. महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती संघर्षयोद्धे Manoj jarange patil यांना भेटण्यासाठी येतोय, दादांचे संवाद साधण्यासाठी येतो आहे आणि दादांच्या तब्येतीची काळजी इथल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला लागलेली आहे.
Antarvali सराटीमध्ये संघर्ष योद्धे उपोषणाला बसलेले आहेत आणि या उपोषणाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातला अनेक मराठा बांधव संघर्ष योद्धे Manoj jarange patil यांना भेटण्यासाठी, दादांच्या तब्येतीची काळजी करण्यासाठी या ठिकाणी Antarvali मध्ये आलेला आहे. आपण पाहतोय ही सर्व दृश्य आहेत Antarvali सराटीतली. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठा बांधवांच्या मनामध्ये एकच आस आहे, ते म्हणजे जे आरक्षणाचा मुद्दा आहे, अरे जे अध्यादेश आम्हाला काढलेला आमचा काढलेला आहे, त्या अध्यादेशात लवकरात लवकर आम्हाला त्या मागणी मान्य करावी. याच अनुषंगाने सध्या Manoj jarange patil उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या मागण्या लावून धरण्याचं काम संघर्ष योद्धे Manoj jarange patil हे करतायत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी हे संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज या ठिकाणी येतो आहे. आलेल्या या ठिकाणी जर बघितलं तर अनेक जण महाराष्ट्रामधून Manoj jarange patil यांना भेटण्यासाठी, दादांशी संवाद साधण्यासाठी येत आहेत आणि ही सर्व मंडळी जी आहे दादांना उपोषण करू नये म्हणून आग्रह धरते, पण संघर्ष योद्धे Manoj jarange patil उपोषणावरती ठाम आहेत. आठ जूनला आजच्या तारखेमध्ये उपोषणाला सुरुवात झालेली आहे.
डॉक्यूमेंट में शहर भी वाला शहर का नंबर है ना?
हां, लाईव्ह काऊन नाही?
चार्जिंग लवकर होतो.
हम्म हम्म.
हे Antarvali सराटीतली सध्या सर्व दृश्य आहेत. Antarvali सराटीमध्ये Manoj Jarange patil या ठिकाणी आहेत आणि दादा या ठिकाणी असल्यामुळे दादांना भेटण्यासाठी अनेक जण या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दादांशी संवाद साधण्यासाठी अनेक जण येत आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आज उपोषणाला सुरुवात, पहिल्या दिवसाची उपोषणाला सुरुवात झालेली आहे आणि आपण सर्वजण पाहतोय की Manoj Jarange patil यांच्या निर्णयाला संपूर्ण महाराष्ट्रातून पाठिंबा येताना आपण सर्व दृश्य पाहतो आहोत. राजेंद्रजी राऊत, बार्शी येथील अपक्ष आमदार यांनी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्याशी चर्चा करताना.
सरकारनं Short घ्यायचं, थोडासा Short घ्यायचा.
नाही, इथलाच आहे Parbhanii.
कमी आहे सध्याला. उद्या सकाळी होते बाराशे हजार.
ये उठाओ ना, ये बीच में से हटाओ ना, तो जगह बन जाती
क्या नीचे
है. स्टँड दो ना, जगह दो ना.
पाच वाजता प्रेस.
काही मुद्दे आहेत.
बाईट घ्यायची तर ते कुठं पळाले. मला मला मी म्हणलं घ्यावं बाईट. जिल्हा पक्ष आमदार राऊत यांचं दादांशी चर्चा झालेली आहे, त्या संदर्भात आपण बाईट सुद्धा घेणार आहे. आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतरच्या, कारण आज बार्शीचे अपक्ष आमदार या ठिकाणी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी Antarvali सराटीमध्ये आलेले होते.
पूर्णपणे वेगळे जर वाटले तर कोणाला आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही, कारण मराठा समाजाला आजपर्यंत मुस्लिम समाज असेल किंवा दलित समाज असेल यांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. प्रत्येक आंदोलनामध्ये म्हणजे दोन हजार सोळाच्या मराठा क्रांती मोर्चापासून आज तागायत आपण पाहतो मुस्लिम समाज, दलित समाज वेळोवेळी मराठा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे. आणि त्यामुळे Manoj दादांनी जर विधानसभेला भूमिका घेतली, आता तर त्यांनी फक्त इशारा दिला होता, फक्त इशारा दिला होता, उघड काहीच बोलले नाही, परंतु विधानसभेला जर त्यांनी उघड भूमिका घेतली तर निश्चितच मराठा समाज त्यांच्या शब्दाप्रमाणे रिझल्ट दिल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी आपल्यासोबत बांधव आहेत. दादा, Antarvali सराटीमध्ये काय परिस्थिती आहे?
काय घे मग, काय घे म्हणते का त्यांनी काय नाही झाला. आपल्या मुलगा दोन वीस Parbhanii ला विरोध होतो. आम्ही चारशे ट्रॅक्टरची रॅली काढली होती, त्यावेळेस चारशे लोकांवर गुन्हा दाखल केले. आपले ह्याचे बोर्ड आंदोलनाचे मंडप त्यांना रात्रभरात काढून नेले, गाव बंदीचे बोर्ड काढून नेले.
गावातले काढून
इतका विरोध केला की नावच नका. आता ह्या फडणवीस खास आहे एक.
फडणवीसच्या विरोधात घोषणा देऊ दिलेली नाही आठ नऊ महिने आंदोलनात.
हा हे इतकं फक्त आता काही दोन मुद्दे सांगायला मग किती पाहिजे तुम्ही जाऊ.
एक मिनिट, या, या. बार्शीच्या त्यांनी आंदोलनाचे फ्लेक्स सुद्धा काढले होते. आंदोलन लोक सुद्धा होते. बार्शीचे
बार्शीचे राजेंद्र राऊत भाजपचे आमदार,
कोण काही अपक्ष आहेत काय?
भाजपचे नेते अपक्ष
अपक्षच आहेत काय? भाजपचे
फडणवीस साहेबांचे
म्हणजे अपक्ष आमदार आहेत
फडणवीस साहेबांचे एकदम राईट हँड ते. आंदोलनामध्ये तर नऊ महिने ते कधीच कोणाला तिथं म्हणजे हे करून दिलं नाही त्यांनी.
असं आता विचारता येत नाही. सध्या ते तिथं आंदोलनाला पाय चर्चा करायला आले आहेत.
काय ना
आलं का?
हा
आलं का?
आणि.